गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज दर गुरुवारी आपण जे कर्म करतोय, सत्संग करतोय, नामस्मरण घेतोय, हे आपल्याकडून एक सत्कर्म घडतंय. आता एक प्रश्न विचारते, आई वडिलांनी केलेलं कर्माचं फळ मुलांना भोगावं लागतं का? हो किंवा नाही? आई वडिलांनी केलेल्या कर्माचं फळ मुलांना भोगावं लागतं का, किंवा मुलांनी केलेल्या कर्माचं फळ आई बाबांना भोगावं लागतं का? नाही? बोला, काय विचार करताय? आई वडिलांनी केलेल्या कर्माचं फळ मुलांना भोगावं लागतं का? हो किंवा नाही? नाही. होय म्हणणारे किती जण आहेत? बऱ्यापैकी आहेत. बघा, कर्म आई वडिलांनी केलेल्या कर्माचं फळ मुलांना भोगावं लागतं, कसं ते आपण समजून घेऊ. आता तुमच्यापाशी, आता तुम्ही शेतकरी वर्गात किंवा नोकरदार वर्ग जरी असाल तर तुमच्या वडिलांची किंवा आजोबांची वडिलोपार्जित जमीन आहे, वडिलोपार्जित जमीन आहे, त्या जमिनीतून मिळणारं उत्पन्न तुम्ही घेताय. मग त्यांनी जे कर्म केलंय, जमीन ठेवली आहे, राखून ठेवली आहे, त्याचं फळ घेतोय ना आपण. आजोबांनी लावलेल्या आंब्याच्या झाडाचं फळ आज तुम्ही खाताय, म्हणजे त्यावेळीस आजोबांनी आंबा लावण्याचं कर्म केलं, त्यांनी केलेलं कर्म आहे ना, मग त्या कर्माचं फळ आता आपण त्याची नातवंड भोगतायत. मग ते चांगलं कर्म असू देत किंवा वाईट कर्म असू देत, चांगल्या कर्माचं फळ चांगलं मिळतं आणि वाईट कर्माचं फळ वाईट मिळतं. आता मुलांनी केलेल्या कर्माचं फळ आई वडिलांना भोगावं लागतं का? एखादा मुलगा शाळेमध्ये जात असेल, आई वडील तर नेहमी चांगले संस्कार करतात, आणि त्याने शाळेत चोरी केली तर काय होतं? शिक्षक वर्ग काय करता? पालकांना बोलवता ना? आहात ना शिक्षक वर्ग आहे, मग पालकांना बोलवता, मग पालकांना त्या सगळ्या त्याच्या तक्रारी सांगता, मग पालकांना पश्चाताप होतो, वाईट वाटतं, दुःख होतं. म्हणजेच मुलांनी केलेल्या कर्माचं फळ आई वडिलांना सुद्धा भोगावं लागतं की नाही? दुसऱ्या चांगल्या कर्माचा विचार करू आपण.
मुलाने उत्तम शिक्षण घेतलंय, चांगल्या उच्च पगाराची नोकरी आहे आणि तो आई वडिलांचं पालन पोषण चांगल्या प्रकारे करत आहे. मुलगा कर्म करतोय ना, मग त्या कर्माचं फळ सुख म्हणून आई वडिलांना तो सगळं त्याचं पालन पोषण करतोय. मग हे कर्माचं फळ मिळतंय ना मुलांच्याही, निश्चितच आहे. आज पूर्ण सृष्टी ही कर्मसिद्धांतावरतीच चालते आणि महाराज आपल्याला, स्वामी ही आपल्याला कर्मच शिकवतात. आपण थोडक्यात म्हणतो आचरण चांगलं पाहिजे. मी नेहमीच सांगते आचरण आचरण आचरण. गेल्या गुरुवारी म्हटलं आपल्या वाणीने आणि वर्तनाने कुणालाही दुखवू नये. महाराजांचं एक तत्व जीवनामध्ये आपल्याला उतरवता येतं का हा प्रयत्न करायचा आहे. आता ही कर्मफळं कशी असतात? आपण जे संचित कर्म, कित्येक जन्मांचं कर्म आहे, आता वर्तमानामध्ये जे भोगतो सुख किंवा दुःखाच्या रूपाने त्याला प्रारब्ध म्हणतो. आणि कित्येक जन्मांचं जे साठलेलं कर्म असतं त्याला संचित कर्म म्हणतो. आणि जे नेहमी आता आपण करतो त्याला क्रियमान कर्म म्हटलं जातं. मग प्रार प्रारब्धाचे भोग काय आहेत बघा, विचार करा. नेहमी तुम्हाला सांगते, आपण शरीराने कुठेही असू दे पण चित्त मन मात्र परमेश्वरापाशी असावं. कारण आता आपलं लगेच बघा, कोणी आलं की लगेच मान अशी वळते, कान तिकडे जातात, डोळे तिकडे जातात. हे मार्गदर्शन करण्याचं कारण काय आहे? कारण आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख दुःख आहेत. सुखाला आपण लगेच गिळंकृत करतो, जास्त चघळत बसत नाही, पण दुःख आलं मात्र तर जास्त चघळत बसतो, त्याचा त्रास करून घेतो. हे वास्तव आहे. आता संचिताचं फळ कसं भोगावं लागतं किंवा आईवडिलांनी केलेल्या कर्माचं फळ कसं भोगावं लागतं, नेहमीप्रमाणे एक छोटी गोष्ट. पूर्वीच्या काळात गुरुकुलामध्ये ऋषीमुनी असतात. असेच एक ऋषी आणि त्यांची पत्नी कुटीमध्ये बसलेले असतात. त्यांची ऋषींची पत्नी गुरुना ऋषींना विचारते, मुनिवर्य मला एक प्रश्न पडलाय, आई वडिलांनी केलेल्या कर्माचं फळ मुलांना भोगावं लागतं का? गुरुजी म्हणतात, हे देवी, आई वडिलांनी केलेल्या कर्माचं फळ मुलांना भोगावं लागतं. त्याचा एक मी तुला दृष्टांत सांगतो.
एक गरीब माणूस असतो, खूप गरीब माणूस असतो. नवरा बायको दो बायको दोघेच असतात. हा दररोज कामावरती माणूस जातो, दिवसाला पन्नास रुपये कमवतो. त्या पन्नास रुपयामधलं पंचवीस रुपये तो दान करतो आणि पंचवीस रुपये घरी घेऊन येतो आणि त्या पंचवीस रुपयावरती आपला घर संसार चालवतो. हे दररोजच त्याचं असतं. दररोज पन्नास रुपये कमवायचे, पंचवीस रुपये दान करायचे आणि उरलेल्या पंचवीस रुपयात आपलं घर चालवायचं. दोघेही नवरा बायको सुखी असतात, सुखाचा संसार चाललेला असतो. काही कालांतराने त्यांना एक अपत्य होतं, मुलगा होतो. एक माणूस वाढले, खर्च वाढला, तरीही त्या गरीब पित्याचं जे कर्म असतं, पन्नास रुपये कमवायचे आहेत, पंचवीस रुपये दान करायचे आहेत आणि उरलेल्या पंचवीस रुपयामध्ये घर खर्च चालवायचा आहे. थोडं काटकसरीने चालतं, जेमतेम चालत असतं. थोडंसं मुलाला अक्कल येते, थोडा मोठा होतो, तेव्हा तो मुलगा म्हणतो, बाबा आपण हे खूप काटकसरीने चालवतोय, मग तुम्ही पंचवीस रुपये कशाला दान करता, सगळेच का घेऊन येत नाही तुम्ही घरी? बाबा काही बोलत नाहीत, पण आई त्याला म्हणते, बाळा बाबा जे काही करतायत ना ते तुझ्यासाठीच करतायत, तू मोठा झालास की याचं उत्तर तुला मिळेल. असे बरेच दिवस चाललेले असतात, निघून जात असतात. मुलगा एक सात आठ वर्षाचा होतो. एके दिवशी तो गरीब पिता, गरीब माणूस कामावरून घरी येत असतो आणि त्यावेळेस एक असं चिडलेला पिसळलेला रेडा रस्त्याने धावत असतो आणि नेमका यांच्या अंगावर जातो, त्यांना मारतो, खूप भुसकतो, मारतो आणि इतका मारतो की त्याच्यामध्ये त्यांचा देहांत होतो. त्या मुलाचे वडील, तो गरीब माणूस मृत्युमुखी पडतात. हे त्या लहान मुलाला कळत नाही. आईला विचारतो, आई बाबा कुठे गेले? आई म्हणते, अरे तुझे बाबा ना यमराजाकडे गेले, यमपुरीमध्ये गेले, ते काही आता परत येणार नाही. मग इतकी हलाखीची परिस्थिती निर्माण होते, त्यांना दोन वेळचं पोटभर जेवण मिळणंही शक्य होत नाही. मग त्याला प्रश्न पडतो, मग बाबांना आपण परत घेऊन येऊया. मुलाचं काय समजण्याचं वय नसतं.
आई त्याला म्हणते, बाबा रे, जेव्हा हलाखीची परिस्थिती येते, गरिबीची परिस्थिती येते आणि आपल्यावर असे वाईट प्रसंग येतात, तेव्हा ना आपली माणसं कोणीच आपल्या मदतीला येत नाहीत रे. फक्त आपल्या मदतीला येतो तो परमेश्वर, दुसरं कोणीही नसतं आपलं. असं त्याला समजावते. विचार करते, आता आपल्याला काम करायला हवं. आणि म्हणून ती गावात काम शोधण्यासाठी जाते, काम करायला जाते. मोलमजुरी तरी केलं केलं पाहिजे, मुलाचं पोट भरलं पाहिजे. मुलगा एकटाच घरी असतो. त्याच्या डोक्यात एकच चालू असतं, यमपुरीमध्ये जायचं, यमराजांना विनंती करायची की माझ्या बाबांना परत द्या. आणि म्हणून तो निघतो, यम यमपुरीमध्ये जायला निघतो, यमराजांना भेटूया. चालत चालत चाललेला असतो, खूप थकतो आणि एका आंब्याच्या झाडाखाली बसतो. एका आंब्याच्या झाडाखाली बसतो तेव्हा आंबा मनुष्य रूपाने बोलायला लागतो. काय रे बाळा, इतकं सुंदर आहेस, सुकुमार आहेस आणि आजपर्यंत तुझ्यासारखा बालक माझ्या सा माझ्या इथे सावलीसाठी बसला नाही. तू कोण आहेस, कुठून आला आहेस? मग तो सांगतो, मी एक गरीब पित्याचा मुलगा आहे आणि माझ्या बाबांना यमराज घेऊन गेलेत आणि मी माझ्या बाबांना परत आणण्यासाठी यमराजांकडे चाललो आहे. तेव्हा तो आंबा म्हणतो, मग माझं एक काम करशील? यमराजांना एक प्रश्न विचार. माझं एकही पान खाली पडत नाही, सुकत नाही, सगळ्या फांद्या बहरलेल्या असतात. आज कित्येक वर्ष या योनीमध्ये आहे आणि या योनीतून माझी काही मुक्ती होत नाहीये. असं कोणतं मी पापकर्म केलं म्हणून आज कित्येक वर्ष ह्या योनीमध्ये आहे आणि कुणालाही उपयोगी येत नाहीये. मुलगा म्हणतो, ठीक आहे, मी तुमचा प्रश्न यमराजांना विचारेन. असं म्हणतो, पुढे जातो. काही वेळाने त्याला एक नागराज भेटतात. नागाला बघून, सापाला बघून हा मुलगा हादरतो आणि पळत पळतो, घाबरतो. तेव्हा सर्पराज सुद्धा मनुष्यवाणीने बोलायला लागतात, अरे बाळा, तू घाबरू नकोस, तू कुठून कुठून आलास, कुठे चाललास? मुलगा तेच उत्तर देतो, मी यमराजांकडे चाललोय माझ्या वडिलांना आणायला. मग तो सर्पराज मुलाला सांगतो, माझा एक प्रश्न यमराजांना विचारशील?
मी आज कित्येक वर्ष या योनीमध्ये आहे, मी शक्तिहीन झालेलो आहे, मला चालताही येत नाही, काही कुठल्या हालचाली करता येत नाही आणि असा हा मी इथे निश्चित पडून आहे. या योनीतून काही माझी मुक्तता होत नाही. मी असं कुठलं पापकर्म केलं होतं म्हणून मी आज ह्या दुःखात खितपत पडलोय. मुलगा म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही, मी विचारेन. चालत चालत चाललेला असतो. काही कालांतराने त्याला एक शेतकरी भेटतो आणि तो शेतकरी विहीर खोदत असतो. कित्येक वर्ष त्याचं विहीर खोदण्याचं काम चालू असतं, परंतु त्या विहिरीला काही पाणी लागत नाही. जाताना हा मुलगा दिसतो, शेतकरी त्याला थांबवतो, बाळा काय रे, एवढा लहान आहेस तू, कुठे चाललायस? तो तेच उत्तर देतो, मी एक गरीब पित्याचा मुलगा आहे आणि माझ्या वडिलांना यमराज घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना परत आणण्यासाठी मी यमपुरीमध्ये चाललो आहे. मग तो शेतकरी म्हणतो, माझा एक प्रश्न यमराजांना विचारशील? मी ही जी विहीर खोदतोय, येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना पाणी मिळण्यासाठी करतोय, हे सत्कर्मच करतोय, पण कित्येक वर्ष मी हे प्रयत्न करतोय, परंतु त्या विहिरीला पाणी का लागत नाही? असं कुठलं कर्म माझ्यातून घडले म्हणून ह्या विहिरीला पाणी लागत नाही? मुलगा ठीक आहे म्हणतो. चालत चालत चाललेला असतो. थोडं आरतीला उशीर होईल, आठ वाजलेत. चालत चाललेला असतो आणि मग तहान लागते. त्याला एक तळं दिसतं. त्या तळ्याच्या काठाशी जातो, हातपाय धुतो, तोंडावर पाणी मारतो आणि पाणी पितो. पाणी पित असताना त्या तळ्याच्या खाली जरा थोडा बसतो. तेवढ्यात एक बदक, तळ्यात एक बदक पोहत असतं, ते त्याच्याकडे येतं आणि त्याला विचारतो, कुठे चाललायस, कुठून आलायस? त्याचं उत्तर ठरलेलंच असतं, मी एक गरीब पित्याचा मुलगा आहे आणि मी यमराजांकडे चाललेलो आहे माझ्या वडिलांना आणण्यासाठी. बदक म्हणतोय, माझा प्रश्न एक यमराजांना विचारशील का रे? हो म्हणतो. माझ्या सात पिढ्या झाल्या, जन्माला आल्या, मरून गेल्या, पण मला काही मृत्यू आलेला नाही. मी असाच तडफड बसलो, या योनीतून माझी काही मुक्तता झालेली नाहीये. माझ्या हातून असं कुठलं कुकर्म घडलं, कुठलं पापकर्म घडलं म्हणून मी आज पिढ्यानपिढ्या या योनीमध्ये आहे. हे यमराजांना तू विचार. ठीक आहे म्हणतो. तळ्याच्या या काठावरून पलीकडे जातो आणि पलीकडे जात असताना एक मेलेला बगळा असतो.
त्या मेलेल्या बगळ्याला ओलांडून तो जात असतो. तेवढ्यात तो मेलेला बगला बगळासुद्धा मनुष्यवाणीतून बोलायला लागतो, काय रे मुला, कुठे चाललायस तू? तो सांगतो, मी गरीब पित्याचा मुलगा आहे, यमराज माझ्या वडिलांना घेऊन गेलेत आणि माझ्या वडिलांना आणण्यासाठी मी यमराजांकडे चाललेलो आहे. बगळा म्हणतो, माझा एक प्रश्न यमराजांना विचारशील? तो बोलतो, हो. मला आज कित्येक वर्ष मरून झालेले आहेत, मेलेलो आहे मी, पण माझा हा देह नाशही पावत नाहीये, सडतही नाहीये, खराबही होत नाही, जसा आहे तसाच आहे. जेव्हा पाणी जास्त येतं त्या पाण्याबरोबर तो तळ्यात जातो, पुन्हा बाहेर येतो, असं चाललेलं आहे. पण कित्येक वर्ष ह्या मृत अवस्थेत आहे, पण देह मात्र सडत नाही. मी असं कुठलं कर्म केलंय, कुठलं वाईट कर्म केलंय, कुठलं पापकर्म केलंय म्हणून मी हे यातनामय जीवन जगतोय. ठीक आहे म्हणतो. मजल दर मजल करत मुलगा यमपुरीमध्ये पोचतो. यमराज समोर दिसतात. यमराजांना साष्टांग दंडवत घालतो आणि प्रार्थना करतो, महाराज, माझ्या वडिलांना तुम्ही घेऊन आलात, घरी कमवणारं कोणी नाहीये, आमची उपासमार होतीये, तर कृपया मला माझ्या वडिलांना तुम्ही परत द्या, परत पाठवा. यमराज म्हणतात, बाळा थांब, ये इकडे बस. त्याला जेवू घालतात, बसवतात, जेवू घालतात आणि त्याला विचारतात, तुला आणखी काय हवंय? मी तुझ्या वडिलांना परत पाठवतो, तुला आणखी काय हवंय? मग तो मुलगा हे जे सगळे भेटलेले असतात त्यांचे प्रश्न यमराजांना विचारतो. यमराज त्यांच्या प्रश्नाला उत्तर देतात आणि त्याला सांगतात, बाळा आता तू घरी जा, तुझी आई वाट पाहते, काळजी करते, तू घरी जा, तुझ्या वडिलांना मी पाठवतो. आनंदाने खुशीने तो निघतो, परतीच्या प्रवासात येतो. आता पहिलं कोण भेटेल त्याला? बगळा. बगळा भेटतो. बगळा त्याला विचारतो, काय रे बाळा, माझा प्रश्न विचारलास का यमराजांना? उत्तर दिलं का त्यांनी? तो म्हणतो हो. मग यमराजाने काय उत्तर दिलं? तो बगळ्याला सांगतो, तू पूर्वजन्मी एक विद्वान होतास, पूर्वजन्मी एक विद्वान होतास, तुझ्यापाशी इतकं ज्ञान होतं, इतकं ज्ञान होतं, पण तू ते कुणालाच दिलेलं नाहीस.
आणि आणि ते ज्ञान तुझ्या आतमध्ये घुटमळत आहे, त्यामुळे तुझा आत्मा अतृप्त आहे आणि तो त्या योनीतून निघायला तयार नाही आहे. आणि जेव्हा हे तू तुझं ज्ञान दान करशील तेव्हा तुला या देहातून मुक्ती मिळेल. बगळा म्हणतो, कुणाला रे मी शोधू आता? मग माझ्यापाशी जे ज्ञान आहे हे मुला तुलाच मी देतो, तूच घे असं म्हणतो. आणि तो बगळा त्याच्यापाशी असलेलं ज्ञान त्या मुलाला देतो आणि संपूर्ण ज्ञान दिल्यानंतर तो त्या देहातून मुक्त होतो. पुढे येतो, नंतर भेटणार आहे बदक. सात पिढ्याच घेऊन गेला तरी बदकाला मृत्यू आलेला नसतो. बदक त्याला विचारतो, काय रे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं का? हो म्हणतो. यमराजाने काय सांगितलंय, तुझ्यापाशी ना अमृत आहे, जोपर्यंत तुझ्यापाशी अमृत आहे तोपर्यंत तुला मरण येणार नाही. ते जेव्हा तू दुसऱ्याला देशील तेव्हा तुला मरण येईल. बदक काय म्हणतो, बाळा मी कोणाला शोधू, हे माझ्यापाशी जे अमृत आहे ते तूच घे. बदक त्या अमृताला देतं, त्या क्षणी बदकाचाही मृत्यू होतो. पुढे आल्यानंतर त्याला शेतकरी भेटतो. शेतकरी तोच प्रश्न विचारतो. तेव्हा शेतकऱ्याला यमराजाने दिलेलं उत्तर मुलगा देतो. यमराजाने सांगितले, तुमच्या खांद्यावर जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य तुम्ही पहिली पार पाडा आणि मग दुसरी काम करा, दुसरी कर्म करा. तुमच्या घरी एक कुवार मुलगी आहे तुमची आणि तुम्ही तिच्या लग्नासाठी काहीही खटपट करत नाही, विवाह करत नाही, त्यावेळेस बालविवाह व्हायचे, तर तुम्ही पहिलं तिचं कन्यादान करा, मग तुमच्या विहिरीला पाणी लागेल. आता शेतकरी म्हणतो, अरे बाळा तुझ्यासारखा सुंदर मुलगा, हुशार आणि कोणी गुणी मुलगा मला मिळणार नाही, तर मी माझ्या मुलीचा विवाह तुझ्याशी लावून देतो. आणि शेतकरी त्या त्याच्या मुला मुलीचं लग्न त्या मुलावर लावून देतो. मुलीला सोबत भरपूर धन धान्य देतो आणि विदागीत करतो. आता राहिला कोण शेवटी? दोघे राहिले. पुढे आहे सर्पराज. सर्पराज विचारतो, सर्पराजाला सर्पराजाला उत्तर देतो. तुम्हाला माहिती असेल, नागमणी असतोच, नाग असतात त्यांच्या डोक्यामध्ये नागमणी असतो. आणि बऱ्याच वेळा जर पाहिलं असेल तर नाग काय करतात, हे नाग नागमणी पृथ्वीवर काढतात, ठेवतात जमिनीवर. बघितलं असेल कोणी तर माहीत असेल, त्याची चमक, त्याचा प्रकाश भरपूर असतो. तर म्हणतो, हे नागराजा, तू कधीही नागमणी बाहेर काढला नाहीस किंवा कोणालाही दिला नाहीस. ज्या दिवशी तू हा नागमणी कोणाला देशील तेव्हा ह्या क्लिष्ट यातना तुझ्या कमी होतील आणि या देहातून तुझी मुक्ती होईल.
कारण हे सगळे त्या योनीत इतके कंटाळलेले असतात, थकलेले असतात ना. तो म्हणतो, ठीक आहे बाळा, मी कोणाला देऊ, मी हा नागमणी तुलाच देतो. लग्न झालेली पत्नी आणि तो चाललेला असतो, नागमणी घेतो, पुढे येतो आंबा. आंबा त्याला विचारतो, काय रे बाळा, माझ्या प्रश्नाचं काय उत्तर दिलं मा यमराजाने? तेव्हा यमराज सांगतो, मुलगा सांगतो, यमराजाने सांगितलंय, तुम्ही मागच्या जन्मी एक शिक्षक होतात आणि शिक्षकाचं कार्य काय आहे, शिक्षकाचं कर्म काय आहे, ज्ञानदान करणं. तर तुम्ही विद्यार्थ्यांना ज्ञानदान केलं नाही, शिकवलं नाही, तर तुम्ही छोट्या छोट्या मुलांकडून तुमची घरची सगळी कामं करून घेतली आणि ते ज्ञान तुमचं तुमच्याजवळच राहिलं, तुम्ही तुमचं कर्तव्य केलं नाही. आणि जे तुमच्या आतमध्ये ज्ञान आहे, जेव्हा तुम्ही दान कराल तेव्हा तुम्ही या योनीतून मुक्त व्हाल. आंबा म्हणतो, ठीक आहे बाबा, तूच आहेस, तुला मी हे सगळं ज्ञान देतो. आणि आंबा त्याला सगळं ज्ञान देतो. त्याच्यानंतर त्या योनीतून त्याची मुक्ती होते. मुलगा आपल्या बायकोला घेऊन घरी जातो. आई खूप खुश होते. आई विचारते, ही मुलगी कोण? मग सगळे घडलेली घटना मुलगा आईला सांगतो आणि त्यावेळेस मुलाला कळतं, एकदा जर का मृत्यू झाला तर तो जीव काही परत येऊ शकत नाही. आता हा इथे कर्मसिद्धांत आहे. याच्या पुढचा भाग, पुढची याच्यावरचं जे मार्मिक तत्व आहे ते आपण पुढच्या गुरुवारी बोलूया, कारण खूप उशीर होतोय. तर या गोष्टी ह्याच्यामुळे काय होतं, आता तुम्ही ह्याच्यावर जर चिंतन केलं, प्रत्येकाला आपापाला संचित कर्माचं फळ कसं मिळतं आणि कसं भोगावं लागतं. मुलाला वडिलांनी केलेल्या कर्माचं फळ म्हणून या सगळ्यांनी त्याच्याकडे असलेलं सगळं काही त्या मुलाला दिलं. म्हणजेच आई वडिलांनी केलेल्या कर्माचं फळ मुलाला भोगावं लागतं, मग ते चांगलं कर्म असू देत किंवा वाईट असू देत. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.